warud ग्रामीण रुग्णालय व मोर्शी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉ.प्रमोदजी पोतदार यांच्या वाढदिवसानिमित्त वरुड येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
वरुड ग्रामीण रुग्णालयाला असंख्य पुरस्कार प्राप्त करून देणारा व्यक्ती म्हणजे डॉक्टर प्रमोदजी पोतदार सर. वरुड ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक तथा मोर्शी ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर प्रमोदजी पोतदार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा साजरा झाला करण्यात आला. मोर्शी इथे सुद्धा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे आज वरुड इथे सुद्धा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आणि मोठ्या प्रमाणात युवकांचा या रक्तदान शिबिराला प्रतिसादसुद्धा लाभला आहे. आपल्यासोबत याच ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर मानकर सर आहे. सर, आज काय सांगू शकाल पोतदार सरांविषयी?
19 तारखेला डॉक्टर प्रमोदजी पोतदार सर, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय वरुड आणि उपजिल्हा रुग्णालय मोर्शी यांचा 50वा वाढदिवस साजरा आज ग्रामीण रुग्णालय वरुड येथे साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने 50 रक्तदात्यांनी त्यांना रक्तदान करून 50वा वाढदिवस चांगल्या प्रकारे इथे वरुडमध्ये साजरा करण्यात आला. त्याचबरोबर मोर्शी इथे सुद्धा उपजिल्हा रुग्णालयामध्ये 19 तारखेला 180 रक्तदात्यांनी रक्तदान करून हा त्यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा केला. सरांना विविध प्रकारचे डॉक्टर बाळासाहेब ठाकरे आरोग्यरत्न पुरस्कारांनी महाराष्ट्र शासनाने सन्मान केला आहे. त्याचबरोबर आनंदीबाई जोशी पुरस्कारसुद्धा दोन वेळा महाराष्ट्र शासनाने ग्रामीण रुग्णालय वरुडला सरांच्या कारकिर्दीमध्ये मिळालेला आहे. सरांचं काम नेहमीच प्रकारे कर्तव्यदक्ष आणि म्हणूनच त्यांना अधिकारी चांगल्या प्रकारे मानले जाते. प्रशासकीय अधिकारीसुद्धा सर दोन्ही इकडे सुद्धा सांभाळून चांगल्या प्रकारे सांभाळत आहे. ग्रामीण रुग्णालय वरुड आणि उपजिल्हा रुग्णालय मोर्शी यांचं नवीन कामसुद्धा आता चांगल्या प्रकारे कार्यरत आहे. त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत दोन्ही ग्रामीण रुग्णालय वरुड आणि उपजिल्हा रुग्णालय मोर्शी येथे नेहमी दर महिन्याला आपण शस्त्रक्रिया करतो. त्यामध्ये गर्भाशय पिशवीच्या शस्त्रक्रिया, त्यामध्ये लॅप्रोस्कोपिकसुद्धा होतात, जे महाराष्ट्रामध्ये कुठंच प्रकारे केल्या जात नाही, तिथं आपल्याकडे होतात. त्यासाठी आपल्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला येथील जे डॉक्टर श्यामकुमार शिरसाम सर आहे यांचा नेहमी सहकार्य लाभते. त्याचबरोबर आपल्याला डॉक्टर प्रवीण बिजवे सरांचं जनरल सर्जरीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभते. जे आज रक्तदान झालं आहे किंवा 19 तारखेला 180 बॅग आणि 50 आज बॅगांचं जे रक्तदान झालं आहे, एकूण 230 बॅगांचं रक्तदान यांचं आपल्याला रुग्णांच्या त्यांच्या सर्जरीसाठीच आपल्याला भविष्यामध्ये काम पडणार आहे. याचप्रमाणे ज्यांनी सहकार्य केले आपल्याला, आपले जे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, जे सर्व अधिकारी कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर हेडगेवार बँक ब्लड बँक नागपूर यांनीसुद्धा मोलाचं आपल्यासाठी आज येऊन इथे मी त्यांचेसुद्धा आभार मानतो. त्यांनी आपला वेळ दिला आणि त्यांनी रक्तदानासाठी आपल्याला इथं मदत केली. त्याचबरोबर येथील जे सामाजिक कार्य का अग्रेसर असले ग्राहक पंचायतचे प्रकाश पोकळे भाऊ यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला इथे विविध प्रकारे रक्तदाता संघटनेचे आपल्याला इथं सहकार्य लाभले. या प्रकारे अशाच प्रकारे रक्तदान सुरळीत सुरू राहावे असे मला वाटते आणि सरांचं काम नेहमीचप्रमाणे आणि आपल्या दोन्ही रुग्णालयांसाठी, उपजिल्हा रुग्णालय मोर्शी आणि वरुडसाठी नेहमीच आपल्याला सहकार्याची भूमिका आहे आणि असंच आमचं सहकार्यसुद्धा त्यांना लाभेल हेच ईश्वरचरणी प्रार्थना करू. आज सरांचा 50वा वाढदिवस चांगल्या प्रकारे साजरा केला. भविष्यातसुद्धा अशाच प्रकारचे इथं काम होईल आणि रक्तदान रुग्णांच्या कल्याणासाठीच केले जाईल आणि त्यांचा लाभ रुग्णांसाठीच होईल.
रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा समजणारा व्यक्ती म्हणजे डॉक्टर प्रमोदजी पोतदार सर. कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. वरुड आणि मोर्शी शहरामध्ये काम करत आहेत. आपल्यासोबत प्रकाश पोकळे, ग्राहक पंचायतचे. सर, तुम्ही काय सांगू शकाल पोद्दार सरांविषयी?
पोतदार सर हे अष्टपैलू व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांच्या या वाढदिवसानिमित्त जो ब्लड डोनेटचा जो कॅम्प झाला, याला असंख्य ब्लड डोनरांनी आपलं रक्तदान केलं. तर हे त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचंच कार्य आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना माझ्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
डॉक्टर प्रमोदजी पोद्दार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने आज वरुड ग्रामीण रुग्णालयामध्ये साजरा होत आहेत. त्या रक्तदान शिबिराला हेडगेवार टीम इथे उपस्थित झाले. त्यांच्या टीमचे डॉक्टर सर, काय नेमकं काय सांगू शकाल तुम्ही?
त्यांच्या वाढदिवसाबद्दल शुभेच्छा. 50वा वाढदिवस होता असं मला वाटते आणि त्यांनी या प्रित्यर्थ जो कॅम्प अरेंज केला फारच सक्सेसफुल झाला. एवढ्या दुरून आमची टीम आलेली आहे. बरेचसे टीमचे मेंबर्स आहेत आमचे आणि सगळ्यांनी शुभेच्छा त्यांना दिल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे वरुडसारख्या ठिकाणी एवढं चांगलं सेटअप आम्ही पहिल्यांदा पाहत आहे, एवढं चांगलं कोऑपरेशन मी पहिल्यांदा पाहत आहे, इतकी चांगली अरेंजमेंट मी पहिल्यांदा पाहत आहे. याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा. पुढल्या वर्षी परत कॅम्प अरेंज करा, आम्ही परत येऊ.
खरंच रुग्णसेवा हीच खरा ईश्वरसेवा, हीच खरी ईश्वरसेवा समजणारा व्यक्ती डॉक्टर प्रमोदजी पोद्दार सर. त्यांचा वाढदिवस रक्तदान शिबिराचं आयोजन करून साजरा होत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.